प्रथमेश ढेरे, सलीम पठाण, चेतन कलगुटगी यांच्यासह पंधरा जणांवर मोक्का, आय जी सुनील फुलारी यांची कारवाई. मिरजेतील निखिल कलगुटगी हत्या प्रकरणातील पंधरा जणांवर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मोक्का लावण्यास मंजुरी दिली आहे. यामधील टोळी प्रमुख प्रथमेश सुरेश ढेरे, ढेरे गल्ली मिरज, विशाल बाजीराव शिरोडे राहणार मंगळवार पेठ मिरज, सरफिराज बाळासो सय्यद राहणार ढेरे गल्ली मिरज, प्रतीक सचिन चव्हाण राहणार दिंडीवेस मिरज, करण लक्ष्मण बुधनाळे दुर्गानगर मिरज, गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी राहणार वडर गल्ली मिरज, सूरज चंदू कोरे राहणार ढेरे गल्ली मिरज, संग्राम राजेश यादव राहणार शिवनेरी चौक मिरज, सलीम गौस पठाण राहणार खतीबनगर मिरज, चेतन सुरेश कलगुटगी राहणार वडर गल्ली मिरज, सोहेल उर्फ सुहेल जमीर तांबोळी राहणार खणभाग सांगली, तर मोहम्मद शिराज उर्फ सोहेल अब्बास आगलावणे राहणार पाटील हौद मिरज, तर अमन समीर मुल्ला राहणार ढेरे गल्ली मिरज व दीप अश्विन देवडा राहणार शनिवार पेठ मिरज हे तिघे अजूनही परागंदा आहेत. वरील सर्वजण निखिल कलगुटगी हत्या प्रकरणातील संशयित आरोपी असून यातील टोळी प्रमुख प्रथमेश ढेरे याने सर्व सदस्यांसोबत स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर उद्योगधंदा न करता या टोळीकडून सन दोन हजार सतरापासून मिरज शहरात सतत गुन्ह्यांची मालिका केली आहे. या टोळीने वर्चस्व टिकवण्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी, इतर लाभ मिळवण्याच्या उद्देशाने टोळी प्रमुख म्हणून संघटितपणे किंवा एकट्याने दहशत व हिंसाचाराचा उपयोग करून खून, खुनाचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळी एकत्र जमवणे, खंडणीसाठी अपहरण करणे, दरोडा, गंभीर दुखापत करणे, विनयभंग, विनापरवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर शस्त्र जवळ बाळग बाळगणे, टोळीची दहशत राहावी म्हणून हत्यार जवळ बाळगून नागरिकात दहशत माजवणे इत्यादी शीर्षकाखाली गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे या टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही टोळी आर्थिक फायद्याचे जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करत आहे. या टोळीने त्याची दहशत निर्माण केलेली आहे, असे एकंदर तपासात निष्पन्न झाले. त्यामुळे सदर टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक, तीन एक एक, तीन एक दोन, तीन दोन, तीन चार, चार अन्वये वाढीव कलमे लावण्याकरिता अभिप्राय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांचेकडून प्राप्त करून घेऊन सदरचा प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज उपविभाग प्रणील गिल्डा यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे बारकाईने अवलोकन करून तो माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांच्याकडे मोक्का कायद्यातील कलमांचा अंतर्भाव करण्याकरिता मंजुरी मिळणेकामी मोक्का कलम तेवीस एक अ अन्वये अहवाल सादर केला होता. त्या अनुषंगाने कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मोक्का लावण्यास मंजुरी दिली आहे.